राष्ट्रवादी जे प्रचार करत आहे ते अतिशय खोटं आहे एकदम.
गावाचं काम गावासाठी, पण श्रेय मात्र कोणाचं हे समजून घेण्याची आता वेळ आली. तळा तालुक्यातील चरई खुर्द ग्रामपंचायत कार्यालयाच्या बांधकामासाठी तब्बल 20 लाखांचा निधी बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेतून मंजूर झाला. हे काम मंजूर होण्यासाठी मंत्री भरत गोगावले यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे थेट पाठपुरावा केला. ग्रामस्थ विश्वदीप शिंदे आणि त्यांच्या टीमनं प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण आता राजकारणाचा खेळ सुरू झाला. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणते हे काम तर आमचं, आदिती तटकरे यांच्या माध्यमातून मंजूर झालं. मात्र शिवसेना तालुका प्रमुख ठसाळ यांनी पत्रकार परिषदेत ठामपणे सांगितलं, काम आमचं, प्रयत्न आमचे, पण श्रेय मात्र दुसरे लाटतायत. राज्यात युती असली तरी रायगड जिल्ह्यात तटकरे आणि गोगावले गटांमधला संघर्ष कायम पेटलेलाच आहे. आता प्रश्न असा, गावाच्या विकासाचं राजकारण थांबणार कधी? जनता पाहते आणि यावेळी निर्णय गावकरीच देते, कोण खरं काम करतंय आणि कोण फक्त फोटोसाठी धडपडतंय.
जय भीम, जय शिवराय. मी विश्वदीप शिंदे, चरईगावचा रहिवासी. जी ग्रामपंचायत नवीन इमारत जी मंजूर होऊन आलेली आहे ती भरतशेठ गोगावले यांनी मंजूर करून आम्हाला दिली आहे. आम्ही महाडमध्ये भरतशेठ यांच्या घरी आम्ही आमच्या गावचे सर्व पदाधिकारी व सर्व ज्येष्ठ आजी माजी कार्यकर्ते आम्ही सर्व जण गेलो होतो. आणि जे आता राष्ट्रवादी जे प्रचार करत आहे ते अतिशय खोटं आहे एकदम. आणि मी सांगू शकतो की भरतशेठ गोगावले यांनीच दिलेली आहे ही ग्रामपंचायत आम्हाला. आणि हे आमच्या गावातल्या सर्व लोकांना माहिती आहे, पाच वाड्यांच्या सर्व लोकांना माहिती आहे की ही भरतशेठनीच दिलेली आहे.
चरई खुर्द या ठिकाणी जे ग्रामपंचायत कार्यालय जे मंजूर होऊन आलेलं आहे त्या कार्यालयाची 6 महिने अगोदर आमच्याकडे विश्वजित शिंदे हे त्या ग्रामपंचायतीमधले कार्यकर्ते आहेत. त्यांनी 6 महिन्यापासून आमच्याकडे मागणी केली होती आणि त्यानुसार आम्ही त्यांना शब्द दिला होता की तुमच्या ग्रामपंचायत कार्यालय करून देऊ, कारण कोविडच्या कालामध्ये त्यांना 12 लाख रुपये मंजूर झाले होते. त्यांच्याकडे एस्टिमेट, वर्क ऑर्डर, जागेचा नकाशा सर्व काय फाईल तयार होती, परंतु त्या कालामध्ये सर्व प्रमाण वर्क ऑर्डर सगळी कामं थांबवण्यात आली. त्यांनी आमच्याकडे विनंती केल्यानंतर आम्ही भरत शेठ यांना ते कळवलं की बाबा आपला एक कार्यकर्ता आहे, त्याला एक ग्रामपंचायत त्याच्या ग्रामपंचायत कार्यालयाची गरज आहे. ते बोलले ठीक आहे, आपण आल्यानंतर निधी त्यांना देऊ. परंतु योगायोग असा की एक दिवशी आम्हाला भरत शेठच्या पीएनचा फोन आला की तुमच्या इथून एक ग्रामपंचायत कार्यालय सुचवा. आणि आमच्या लक्षात आलं की विश्वजित शिंदे यांनी चरई ग्रामपंचायतीच्या कार्यालयाची मागणी केलेली आहे आणि त्यानुसार आम्ही चरई खुर्द ह्या ग्रामपंचायतीचं नाव तिथे दिले. आणि त्याच्यानंतर आम्हाला बरेच वेळा विश्वदीप यांनी विचारलं, कधी येणार काम, कधी येणार काम? आम्ही बोला, आले की तुम्हाला मिळेल. आणि आज योगायोगाने काल हे काम मंजूर होऊन आलं. ते भरतशेठ गोगावले आमचे जे मंत्री आहेत, त्यांच्या पत्रावरती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोले यांना पत्रव्यवहार करून ते काम मंजूर होऊन आलेलं आहे. परंतु त्याचे श्रेय राष्ट्रवादी घेण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु हे सर्व खोटं आहे. कारण ह्या सत्तेमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र असताना कोणतेही जरी आम्ही आणलेलं काम केलं तरी ते येतं वरूनच, परंतु त्याचा फक्त आम्हीच केला, श्रेय घेण्याचं काम राष्ट्रवादी करतोय, तर हे सगळं खोटं आहे. आणि हे जे ग्रामपंचायत कार्यालय आहे ते शिवसेनेकडून आले, भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आलेलं आहे आणि शिवसेनेलाच त्याचं श्रेय जातं, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.